शिरपूर येथील आमदार कार्यालयात विविध सामाजिक संघटनेच्या नेत्यांनी व कार्यकर्त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या प्रतिमेस पेढे भरवून तसेच आमदार काशीराम दादा पावरा यांना व एकमेकांना पेढे भरवून पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी घेतलेल्या जातनिहाय जनगणनेच्या ऐतिहासिक निर्णयाचं स्वागत करून घोषणा देत आनंद व्यक्त केला या अगोदर अनेक पक्षांनी जातनिहाय जनगणना करण्याची घोषणा केली होती अनेक समाज संघटनांनी जनगणना करण्यासाठी आंदोलन देखील केली होती परंतु आजपर्यंत असा धाडसी निर्णय कोणत्याही पक्षानं घेतला नव्हता पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी हा धाडसी निर्णय घेऊन देशातील लहान लहान जात समूहाला योग्य न्याय दिला आहे संपूर्ण देशभरात या ऐतिहासिक निर्णयाचं स्वागत होत असून यातून खऱ्या अर्थानं प्रत्येक जातीला त्यांचा लाभ होणार आहे शिरपूर आमदार कार्यालयात झालेल्या या जल्लोषात आमदार काशीराम दादा पावरा कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती डी के पाटील शिरपूर तालुका भाजप मंडळ अध्यक्ष भरत पाटील भाजप ओबीसी मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष शामकांत ईशी महाराष्ट्र समता परिषदेचे शिरपूर तालुका अध्यक्ष पिंटू भाऊ माळी सरपंच संघटनेचे तालुका अध्यक्ष सिंग सिसोदिया योगेश सोनोने मांडळ गणेश भाईदास पाटील उपसरपंच तरडी छोटू भाऊ सोनार सचिन माळी धीरज देशमुख अनेक सामाजिक संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांनी जो जो जात जनगणनेचा जात आज भारतात निर्णय घेतलेला आहे तो अतिशय कौतुकास्पद आणि गौरवास्पद आहे शिरपूर तालुका भारतीय जनता पार्टी शिरपूर ग्रामीण व शिरपूर सरपंच संघटना तर्फे या निर्णयाचे आम्ही खूप खूप स्वागत करतो गावागावातील सरपंच या निर्णयाचे कौतुक करता येत आमदार साहेबांच्या इथं येऊन आमदार साहेबांनाही आम्ही याबद्दल आभार व्यक्त केले कारण की आमदार साहेब भाजपचे आहेत आणि नरेंद्र मोदी साहेबांनी जो म्हणजे आजपर्यंत इतिहासात असा निर्णय झालेला नाही ज्या विरोधकांनी फक्त सांगितलं की बो असा निर्णय आम्ही घेणार आहेत घेणार आहेत परंतु आजपर्यंत असा निर्णय फक्त भारतीय जनता पार्टीनेच घेतला त्याबद्दल भारतीय जनता पार्टीचे भारतीय जनता पार्टी शिरपूर ग्रामीण तर्फे खूप खूप थुँँ जाहीर आभार धन्यवाद मोदी साहेब आज आपल्या शिरपूर तालुक्यामध्ये जे आपले देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी जो जातनिहाय जनगणना करण्यासाठी जो निर्णय घेतलेला आहे तो निर्णय ऐतिहासिक निर्णय आहे त्यामुळे आज आपल्या शिरपूर तालुक्यामध्ये प्रत्येक मंडळामध्ये जोल्लस करण्याचा करता आहे प्रत्येक मंडळामध्ये जोलस करत आहे त्या दृष्टिकोनातून आज सकाळपासून मला आमदार कार्यालयामध्ये विविध संघटनेचे पदाधिकारी भेटत आहे समता प्रदेश परिषदचे अध्यक्ष पिंटू भाऊ माडी आहे आपले ओबीसी मोर्चाचे नेते आदरणीय श्यामभाऊ इशी आहे आणि स सरपंच संघटनेचे नेते आदरणीय योगेंद्र सिसोदियाजी आहे आणि शि शिरपूर ग्रामीणचे मंडल अध्यक्ष आदरणीय आपले भरत बापू आहे हे सगळे विविध संघटनेचे पदाधिकारी मला येऊन भेटले आणि सगळ्यांनी जोल्लस केलेला आहे सगळ्यांनी आनंद बनवलेला आहे की जातीनीय जो ज जा जनगणना आदरणीय आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी घेतलं ते कोणीच आजपर्यंत घेतलेलं नाही आपल्या देशामध्ये अनेक पंतप्रधान झाले परंतु ते फक्त आश्वासन दिलं परंतु मोदी साहेबांनी हे करून दाखवलेलं आहे त्यामुळे आज महाराष्ट्रामध्ये सगळ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे आपले महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी जे आदेश केलेला आहे त्या आदेशानुसार प्रत्येक विधानसभेमध्ये जोल्लस करण्यामध्ये करण्यात आलेलं आहे प्रत्येक मंडळामध्ये जोल्लस करण्यासाठी सगळे मंडळा अध्यक्षांनी केलेलं आहे त्यामुळे मी जितकं आपण मोदी साहेबांना धन्यवाद देईल तितकं कमी आहे त्यामुळे हे जे निर्णय झाले झालेला आहे ते प्रत्येक समाजाला न्याय मिळेल जे जातीन्यायचे ज जनगणना होणार आहे ते सगळे समाजाला न्याय मिळणार आहे त्या दृष्टिकोनातून प्रत्येक समाजामध्ये आनंदाचं वातावरण आहे धन्यवाद थांबा तसेच थांबा भारतीय जनता पार्टीचा नरेंद्र मोदी जी आप आगे बढ़ो हम तुम्हारे साथ तुम्हाला बाबा नायक